नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन कविता, इयत्ता दुसरी, भाग चार, विषय मराठी, Fugya re. कवयित्री आहेत वसुधा पाटील. आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक सेमी इंग्रजी शाळा भुसे येथील विद्यार्थी सादर करीत आहेत कृतीयुक्त कविता. कवितेचा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.
फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती, जाशील किती. फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती, जाशील किती. पक्ष्यांची गोष्टी करशील किती, वाऱ्याशी झुंज घेशील किती, वाऱ्याशी झुंज घेशील किती, घेशील किती. फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती, जाशील किती. ढगांना पार करणार का, ताऱ्याशी खो खो खेळणार का, गेलास तर का उंच सभा, चंद्राच्या घरी मुक्काम मार, जोडून दे टेलिफोनची तार. फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती, जाशील किती. रोजच रात्री गप्पांचा मार, मी म्हणे हॅलो हॅलो, तिथून तर काय होणार, खरंच तर पण तू बोलत जाणार, मध्यामध्ये फटकन होणार. फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती, जाशील किती. फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती, जाशील किती. फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती, जाशील किती. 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 धन्यवाद.
आवडली ना मग बाळांना तुम्हाला आमची ही कृतीयुक्त कविता? तुम्हाला आमची ही कृतीयुक्त कविता आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank.